नमस्कार, मी अनिता, Anita's Kitchen & Gardenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आता लवकरच आषाढ अमावस्या येणार आहे, त्याला आपल्याकडे गटारी अमावस्या म्हणतात, दीपो अमावस्या म्हणतात. तर ह्या अमावस्याला आपल्या कोकणामध्ये भाजणीचे वडे केले जातात. तर ती विशिष्ट प्रकारची भाजणी असते. रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणी कोकणचे प्रसिद्ध वडे आहे ते भाजणीचे वडे. तर तेच आपण आज करणार आहोत. तर चला तर मग आपण बघूया हे वडे आणि चिकन वडे आपण कसे करायचे आणि भाजणी कशी करायची. तर चला आपण सुरुवात करूया आजच्या रेसिपीला.
आपण आता गॅस ऑन केलेला आहे आणि कढईमध्ये आपण हे एक एक करून धान्य भाजून घेणार आहोत. तर हे मी 1 किलो जाड तांदूळ घेतलेले आहेत, रेशनचेच आहेत, 1 किलो आहेत. आणि ह्या वाटीच्या मापाने मी वाटी घेतली आहे, त्या वाटीच्या मापाने ते 4 वाट्या आहेत. तुम्ही कोणताही ग्लास किंवा वाटी या मापाने सर्व धान्य घ्यायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही तांदूळ घेणार त्याच वाटीने सगळं साहित्य घ्यायचं आहे. तर हे तांदूळ मी 2 दिवस धुवून घेतले होते आणि फॅनखाली कपड्यावर वाळवले होते 2 दिवस. तर 4 वाटी तांदूळ आहेत. आता ही डाळ आहे अर्धा किलो वजनी प्रमाणामध्ये आणि वाटीच्या प्रमाणात 2 वाटी ही डाळ आहे. 4 वाटी तांदूळ, 2 वाटी डाळ आणि किलोच्या प्रमाणात 1 किलो तांदूळ आणि अर्धा किलो चणा डाळ असं हे आहे. आणि मंद असं हे धान्य भाजून घ्यायचं आहे. आता ही पाव किलो उडीद डाळ आहे, वाटीच्या प्रमाणामध्ये 1 वाटी आहे. तर ही देखील आता मंद भाजून घ्यायची आहे. तर ही डाळी सगळ्या आणि हे धान्य ही सगळी मी ओल्या कापडाने पुसून घेतली होती आणि फॅनखाली वाळवल्या होत्या या दोन्ही डाळी. हे पोहे घेतलेत मी त्याच वाटीने, 1 वाटी पोहे आहेत, वजनी प्रमाणात 100 ग्रॅम आहेत. हे देखील हलके परतून घ्यायचे आहेत. हे थालीपीठासारखं भाजायचं नाही आहे, हे हलकीच भाजणी भाजायची असते, जास्त भाजायची नाही. हे 4 चमचे म्हणजे जे आपण पोहे खातो त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे चमचे घ्यायचे आणि 4 चमचे भरून घ्यायचे. असे साबुदाणे घातलेले आहे. साबुदाणे ऑप्शनल आहेत, पारंपरिक रेसिपीमध्ये घालत नाहीत, पण मी घातलेले आहेत. थोडासा वड्यांना कुरकुरीतपणा छान येतो म्हणून मी ते घातले आहेत. आणि हे 5 चमचे मी धणे घेतलेले आहेत, 5 टेबलस्पून, ते देखील हलके परतून घ्यायचे आहेत. एक एक करून असं आपण हे धान्य परतून घ्या, एक 2-2 मिनटं परतायचे आहेत फक्त. आता ही 1 चमचा मोठा टेबलस्पून मी ही काळी मिरी आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, तो तोडून घेतला आहे आणि ते देखील हलका गरम केलेला आहे. तांदूळ भाजायला फक्त मला 5 मिनटं लागलेली आहेत. आता ही 1 टेबलस्पून मी मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे जास्त भाजायचे नाही आहेत, फक्त जरासे परतायचे, नाहीतर पीठ कडू होतं. आता आपण हे ज्वारी घेतलेली आहे, ही देखील मी 1 वाटी घेतलेली आहे ज्वारी, म्हणजे साधारण ही 100 ग्रॅम ज्वारी आहे. हे गहू आहेत 50 ग्रॅम.
अर्धी वाटी गहू आहेत घेतलेले वाटीच्या मापाने, वजनी प्रमाणात 50 ग्रॅम आहेत. तर हे देखील मी हलके भाजून घेते. अशी ही सगळी धान्य मी पुसून घेतली होती ओल्या कपड्याने, फक्त तांदूळ धुवून घेतले होते. आता ही बडीशेप आहे, ही देखील मी 4 चमचे घेतलेली आहे, ती देखील भाजून घेतलेली आहे, परतून घेतली आहे. अशा प्रकारे आपली सर्व भाजणी भाजून तयार झाली आहे. आपण आता ही गिरणीतून दळून आणायची आहे. तर ही आता गिरणीतून आपण दळून आणायची, घरघंटीवर मिळाली तर उत्तम. त्यांना सांगायचं सरसरीत दळा म्हणून सांगायचं. अशा प्रकारे हे आपलं खमंग भाजणीचं पीठ तयार झालेलं आहे. असा डबा उघडल्यानंतर असा सुगंध सुटला आहे. हे पहा, असं खरखरीत जरा पाहिजे, सरसरीत पीठ दळा म्हणून सांगायचं. असं मस्त असं सरसरीत पीठ झालेलं आहे. तर हे 1 वाटी पीठ घेतलं आहे मी, त्यामध्ये हळद आणि मीठ घातलेलं आहे आणि मी आता ते मळून घेते. याचे आपण वडे करणार आहोत. तर आपण भाजणी पाहिलात. आता आपण वडे कसे करायचे हे बघा. हे पाणी मी गरम करून घेतलं आहे. तर हे पाणी जसं आवश्यकता लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे, एकदम पाणी ओतायचं नाही आहे, कारण हे पीठ अगदी आपल्याला घट्ट मळायचं आहे आणि जास्ती असं 4 ते 5 तास आपण हे मुरत ठेवायचं, म्हणजे ते चांगलं फुगून येतं. नंतर पीठ येतं म्हणतात त्याला, म्हणजे चांगलं ते फुगून येतं छान अगदी मुरतं. आणि तर जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे. मी दोनदा थोडं थोडं पाणी घेतलेलं आहे आणि असं घट्टसर पीठ मी हे मळून घेते. वड्याचं पीठ अगदी घट्ट मळायचं, पातळ जर झालं पीठ तर तुम्हाला वळता येणार नाहीत, वडे थापता नाही येणार. हे पहा, आपण पाहू शकता पिठाचं टेक्स्चर आता कसं आहे. असं मस्त असं घट्टसर पीठ आणि मऊ मळलं आहे. आता मी ह्यामध्ये हे होल काढते पिठाला, कारण याच्यामध्ये आपण आता पारंपरिक पद्धतीने तेल घालून कोळसा ठेवतात. तर हे गरम करून मी कोळसा ठेवते आहे, याला मोहन म्हणतात. तर हे मोहन घालते आहे. तर मी खड्डे असे केले आहेत आणि खड्ड्यामध्ये कडकडीत गरम तेल घातले आणि हा कोळसा आहे, हा गरम पेट्टा कोळसा आतमध्ये ठेवायचा आहे थोडा वेळ, म्हणजे हा जो धूर निघणार, आपण त्याच्यावर वाटी ठेवणार, वाटी ठेवला की धूर निघेल, तो ह्या होलमधून पूर्ण पिठाला एक सुगंध, छान स्मोकी सुगंध येईल. जसं आपण चुलीवर वडे करतो ना तसाच त्याचा फ्लेवर येईल. चला आपण आता हे झाकून ठेवूया. एक 10 मिनटं हे आपण झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर मी आता हे उचलून पाहते. वा, मस्त असा धूर आतमध्ये तयार झालेला आहे. या होलमधून सगळ्या पिठाला धूर लागलेला आहे, त्यामुळे मस्त चुलीवर जसे वडे करतात तसा त्याला फ्लेवर येईल, स्मोकी स्मोकी फ्लेवर येईल असा धुराचा. हे पुन्हा आपण आता मळून घ्यायचं आहे आणि तो कोळसा मी काढून टाकला आणि आता हे पीठ पुन्हा मळून घेतलं आणि आता हे 2 तास मी बाजूला करून ठेवते, तोपर्यंत पीठ छान मुरेल. आता आपण चिकनची तयारी करूया. तर चिकनमध्ये मी हे अर्धा किलो चिकन घेतलं आहे, यामध्ये थोडं मीठ घातलं आहे, थोडी हळद घातलेली आहे आणि ह्याला आपण आता मॅरिनेशन करून ठेवूया एक अर्धा तासासाठी. ही आलं लसूण पेस्ट घातलेली आहे 1.5 चमचा, हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट घालून चिकनला छान असं मॅरिनेशन करून ठेवायचं. अर्धा तास हे बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण इकडे वाटण काढून घेऊया. आपण चिकन करणार आहोत त्यासाठी वाटण लागणार आहे आपल्याला, तर आपण वाटण काढून घेऊया. आता हे चिकन बाजूला ठेवूया अर्धा तासासाठी मॅरिनेशन करून. तर हे सुकं खोबरं आणि ओलं खोबरं मिक्स आहे, थोडं एक वाटी घेतलेलं आहे. आणि हे तुमच्या सुकं खोबरं ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं घेऊ शकता पूर्णपणे. आणि हे 2 कांदे घेतले आहेत आणि दोन्हीही खोबरं आणि कांदे दोन्ही भाजून घेतलेत. कोथिंबीरचे देठ घेतलेत, काळी मिरी घेतली, लसूण घेतली आणि हे तीळ भाजून घेतलेले आहेत मोठे 2 चमचे. तिळामुळे छान फ्लेवर येतो चिकनला. तर आपण आता सगळं मिक्सरमध्ये घेऊया. तर हे कोथिंबीरचे देठ घेतलेत, ही काळी मिरी घेतली, लसूण घेतली आहे, हा कांदा घेतला आहे. त्यानंतर आपण आता हे सुकं खोबरं आणि ओलं खोबरं मिक्स केलं आहे मी थोडं थोडं, साधारण 1 वाटी आहे. तर हे घेतलेलं आहे तेही घेऊया. छान भाजून घेतल्या सगळ्या वस्तू मी. आणि आता हे तीळ घेतलेले आहे, तिळामुळे एक छान दाटसरपणा असा येतो. तर आपण आता थोडंसं पाणी घालून सफेद तीळ आहे ते भाजून घेतलेले आणि सगळं हे खमंग भाजून घेऊन मी आता हे थोडं पाणी घालून मिक्सरला जाडसरच वाटून घेणार आहे. अगदी बारीक पेस्ट नाही करायची. तर पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे, त्यामुळे दालचिनीचे 2 छोटे तुकडे घातले, ते 4 लवंग आहेत. आणि आपण आता हे छान फोडणी देणार आहोत. हे तमालपत्र 2 घातलेली आहेत तोडून आणि परत थोडं परतून घ्यायचं.
चला आता कांदा घालूया फोडणीला. कांदा छान परतला की टोमॅटो घालूया. टोमॅटो देखील परतून घ्या. टोमॅटो लवकर मॅश होण्यासाठी थोडं मीठ घालूया आणि छान परतून घेऊया. आता टोमॅटो मॅश झाला आहे. आता आलं लसणाची पेस्ट घालूया, ती देखील परतून घेऊया. कोथिंबीर घालूया. आता ह्या आमचा मालवणी मसाला आहे, यामध्ये 24 मसाले घातलेले आहेत, त्यामुळे इतर मसाले मी जास्त वापरले नाही आहेत. गरम मसाला, हे लाल तिखट आहे, मालवणी मसाला लाल तिखट घरगुतीच आहे, घरी केलेलं. आणि हा चिकन मसाला आहे, हा रेडीमेड मसाला देखील तुम्ही वापरू शकता. तर आपण हे मसाले छान परतून घेऊया आता. त्यानंतर हे वाटण आपण जे वाटलं होतं मिक्सरमध्ये ते आता आपण घालून ते छान असं परतायचं आहे. कच्चापणा जायला पाहिजे सगळा. आणि हे सगळं परतून झालं, हे बघा छान आता परतलं गेलं आहे. तर आपण आता हे मॅरिनेशन केलेलं चिकन आहे, अर्धा तास आपण ठेवलं होतं, ते आता घालून छान परतून घेऊया. हे बघा असं मस्त परतून घ्यायचं आहे. आणि हे छान असं परतून झालं की त्यामध्ये आपल्याला मीठ लावून ठेवलं होतं, पुन्हा फोडणीमध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता मीठ घातलेलं नाही आहे. आणि थोडं गरम पाणी आधी घालायचं.
आणि आता हे झाकण लावून 10 मिनटं वाफेवर आपल्याला शिजवायचं आहे. म्हणजे मसाले जे असतात आपण घातलेले ते सगळे छान मुरतील म्हणून आधी भरपूर पाणी घालायचं नाही. आणि आता वर झाकणावर आपण थोडंसं पाणी हे गरम ठेवणार आहोत आणि 10 मिनटं आपण हे छान वाफेवर मंद गॅसवर शिजवायचं आहे. आणि त्यानंतर बाकीचं पाणी जे आपल्याला जेवढी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तेवढं पाणी नंतर आपण ते घालायचं आहे. तर आपली 10 मिनटं झालेली आहेत आणि आपण बघूया आता. चला आपण आता चेक करूया. आणि जेवढं आपल्याला आता पाणी हवं आहे, हे ताटावर जे पाणी ठेवलं होतं ते देखील मी घातलेलं आहे आणि जे गरम पाणी ठेवलं होतं ते आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं गरम पाणी आतमध्ये घातलेलं आहे. कुणाला घट्ट हवी असेल तर घट्ट ठेवायचं, त्यानुसार आपल्या आवडीनुसार तुम्ही पाणी वापरायचं आहे. तर वड्यांसोबत थोडी पातळ ग्रेव्ही छान लागते म्हणून मी पाणी घातलेलं आहे आणि 10 मिनटं पुन्हा मी शिजवलेलं आहे. आता चिकन आपलं छान असं तयार झालेलं आहे, चेक केलेलं आहे, चिकन शिजलेलं आहे आणि मस्त अशी ग्रेव्ही आपली छान तयार झाली वड्यांसोबत. तर हे पहा, अशा पद्धतीने हे चिकन एवढी ग्रेव्ही मी ठेवलेली आहे. वड्यांसोबत एवढी ग्रेव्ही ठेवायची असते. मस्त रंग आलेला आहे, अतिशय छान असं दिसायला सुंदर दिसतं आहे, चवीलाही तेवढंच अप्रतिम झालेलं आहे. तर आपण आता हे चिकन बाजूला ठेवूया, चिकन शिजलेलं आहे. आता वरून आपण कोथिंबीर घालूया. चिकन लवकर शिजतं त्यामुळे फार काही जास्त वेळ शिजवावं लागत नाही. पहिली 10 मिनटं, नंतर पुन्हा 10 मिनटं असं हे चिकन आपण शिजवलेलं आहे आणि आपलं चिकन आता तयार झालं आहे. तर आपण आता हे चिकन बाजूला ठेवूया आणि आता वडे करायला घेऊया. चला आता वडे थापून घेऊया. आपलं पीठ देखील आता छान आलेलं आहे. 2 तास आपण ठेवलं होतं त्यामुळे छान मुरलं आहे. जेवढं जास्त वेळ ठेवाल तेवढे वडे आपले सुंदर होतात. तर आपण आता हे अशा गोळ्या करून घेऊया, म्हणजे पटपट आपल्या वडे थापता येतात. आधी गोळे करून ठेवायचे म्हणजे आपल्या वडे पटपट थापता येतात. आता तेल देखील आपलं गरम झालेलं आहे. मी गोळी टाकून चेक केले तर गोळी वरती आलेली आहे, म्हणजे आपलं तेल छान गरम झालं आहे. आता चला आपण केळीच्या पानाला आता तेल लावूया आणि वडे थापायला सुरुवात करूया. तर तुम्हाला जर केळीचं पान नाही मिळालं तर तुम्ही जी दूध पिशवी घात असते किंवा तेल पिशवी त्यावर देखील तुम्ही तेलाचा हात लावून हे वडे थापू शकता. तर अशा प्रकारे हे तुम्ही वडे थापून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला नाही असे वडे हाताने थापता येत असतील तर दुसरा प्रकार देखील तुम्हाला मी आता पुढे दाखवणार आहे की या वडे थापायचं जे मशीन असतं त्यामध्ये देखील तुम्ही वडा थापू शकता. आता वड्याला मी होल मारलेला आहे, वड्याला मी आता होल काढलेला आहे. हे होलाचे वडे जास्त करून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये करतात. आमच्याकडे सिंधुदुर्गामध्ये हे होलाचे वडे करत नाहीत. भाजणी वड्यांची सारखीच असते, एकसारखीच सेम पद्धतीमध्ये, फक्त होल आमच्याकडे करत नाही सिंधुदुर्गामध्ये, प्लेन वडे करतात. पण मला असे हे होलाचे वडे आवडतात म्हणून मी असे कधी वडे केले तर मी अशा पद्धतीनेच वडे करते. तर हे बघा, एवढ्या प्रकार जाड असे केले पाहिजे, असं जाड करायचे नाही, जास्त पातळ करायचे नाही, हे मध्यम आकाराचे असे आपण थापायचे आहेत. हे पाहू शकता आपण मी केवढे जाड ठेवलेले आहेत. जास्त पातळ केला तर कडक होतील आणि जास्त जाड केला तर आतून कच्चे राहतील. तर आपण आता हा वडा शेकून घेऊया. थोडंसं तेल जरा मला जास्तच गरम झालं होतं सुरुवातीला, त्यामुळे वडा जास्तच अगदी चॉकलेटी रंगाचा झालेला आहे. पण असा वडा छान लागतो. आम्हाला थोडे जास्त चॉकलेटी रंगाचेच वडे आवडतात, खमंग लागतात भाजल्यामुळे आणि चहासोबत अप्रतिमच लागतात. दुसरा वडा देखील आपण सोडूया. अशा प्रकारे हे ज्यावेळी तेल आपण वडा सोडतो त्यावेळी तेल थंड असता कामा नये, मध्यम मीडियम अशी गॅस ज्योत पाहिजे. आणि तुम्ही ह्या वडा छान शेकून घ्यायचा आहे उलटसुलट करून. थोडंसं झारण्याचं तेल उडवायचं आहे वड्यावर, म्हणजे वडे आपले छान फुगतात. वा, मस्त आपला वडा फुगलेला आहे. सगळे आपले वडे आता छान फुगलेले आहेत. चला तुम्हाला आता सोपी पद्धत एक दाखवते. ज्यांना वडे थापता येत नाही त्यांच्यासाठी ही अगदी सोपी पद्धत आहे. तर ह्यामध्ये आपण एखादी तळाला पिशवी ठेवायची का केळीचं पान मिळत पान घ्यायचं, अशी प्लेट घ्यायची, प्लेटला तेल लावायचं थोडंसं आणि ही प्लेट अशी उलटी करून हलकी हलकी दाबत जायची. जेवढा वडा आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण ती थोडी प्लेट अशी प्रेस करत जायची आणि असा छान असा आपला वडा जसा आपण थापतो तसाच हा सुंदर वडा तयार होतो. बघा, एकसारखा वडा तयार झालेला आहे मस्त असा. आणि आता ह्याला मी आता होल करते. तुम्हाला होल नको असेल तर तुम्ही असाच वडा देखील तळू शकता. चला आपण आता हा देखील वडा तळून घेऊया. वा, हा देखील वडा छान असा फुगलेला आहे. चला आपले वडे करून झालेले आहेत. गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण वडे चिकन सगळं सर्व करून घेऊया. तर आपल्याला ह्या एपिसोडमध्ये मी 3 वस्तू एकत्र दाखवलेल्या आहेत. वड्यांची भाजणी, वडे, अरे वा काय सुंदर वडे दिसतात बघा. हे बघा, असे पोकळ मस्त असे वडे आपले झालेले आहेत. असे आतून पोकळ व्हायला हवेत, म्हणजे आपले वडे छान फुगलेले आहेत आणि अतिशय खमंग वडे आपले हे तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील या पद्धतीमध्ये भाजणी करा आणि करून बघा. मला तर हे वडे खास करून चहासोबत खायला खूप आवडतात. अरे वा, चिकनला देखील सुंदर असा रंग आलेला आहे. तर आपण आता हे वाढून घेऊया. तर या अमावास्येला तुम्ही देखील करून बघा, अशा पद्धतीमध्ये भाजणी करा, असे वडे करा आणि मस्त चिकनसोबत, तुम्हाला ज्यासोबत आवडतील त्यासोबत खावा, उसळीसोबत खावा, चिकनसोबत खावा, तुम्हाला चहासोबत खा, ज्यासोबत तुम्हाला आवडेल त्यासोबत तुम्ही ते खा.
प्रकारे हे आपले मालवणचे म्हणजे आमच्या गावचे मालवणी कोकणी वडे अमावास्येला केले जाणारे, आषाढ अमावास्येला, तेही कोंबडी वडे आपले तयार झालेले आहेत आणि अतिशय मस्त असे हे पोकळ असे झालेले आहेत, ते फुगलेले आहेत. आपले सगळे वडे असे छान फुगलेले आहेत. तर तुम्ही देखील अशा प्रकारे आपले चिकन वडे तयार झालेले आहेत. तर आपल्या मालवणचे म्हणजे आमच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मालवण साईडचे कोकणातले हे रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये खास करून हे भाजणीचे वडे केले जातात. तरी तुम्हाला ही या एपिसोडमध्ये भाजणी दाखवली आहे, वडे दाखवले आणि चिकन दाखवले, तिन्ही रेसिपी दाखवलेल्या आहेत. तर तुम्ही देखील करून बघा. आणि हे वडे जे आहेत तर ते नॉनव्हेज जर तुम्ही खात नसाल तर तुम्ही कोणत्याही कडधान्याची उसळ, आमच्याकडे काळ्या वाटाण्याची सांबार करतात म्हणजे उसळ करतात, त्यासोबत देखील हे वडे खूप सुंदर लागतात. तर तुम्ही तसे सुद्धा उसळीसोबत खालात तरी देखील हे खूप छान लागतात, चहासोबत सुद्धा सुंदर लागतात. तर आशा करते की सगळ्यांना तुम्हाला हा भाग आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.